नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. रणजीत कासले या निलंबित पोलीस अधिकाऱ्याला न्यायालयानं पोलीस कोठडीमध्ये पाठवलं आहे. कासलेनं केलेल्या आरोपामुळे बरीच खळबळ माजली असतानाच त्याला पोलीस दलातून आता कारवाई करून बडतर्फ सुद्धा करण्यात आलंय. कासलेच्या संदर्भातला हा तपशील यासाठी सुद्धा चर्चेला जायला हवा, कारण कासलेनं आत्तापर्यंत केलेल्या आरोपात अनेक राजकीय व्यक्तींच्या विरोधात भूमिका घेतली आणि त्यानं केलेले अनेक आरोप हे व्यवस्थेच्या एकूणच कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना दिसून आले. असे प्रश्न कासलेच्याकडून उपस्थित होत असतानाच पोलीस दलाला या निमित्तानं आपल्या प्रतिमेची काळजी वाटली. कासलेच्या वक्तव्यांची चौकशी आता कशी होणार आणि त्याच्या बडतर्फीच्या नंतर समजा चौकशीमध्ये त्याच्या दाव्यात तथ्य आढळलं तर पुढची कारवाई कुणावर, असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित राहतो आहे. कासलेच्याकडून एका पाठोपाठ एक असे अनेक व्हिडिओ समाज माध्यमामध्ये टाकण्यात आले. या निमित्तानं त्यानं अनेक वादग्रस्त वक्तव्य केली. कासले हा 17 एप्रिल रोजी पुण्याच्या विमानतळावर उतरला तेव्हापासूनच त्याच्या अटकेची शक्यता बळावली होती. पोलीस सेवा नियमावलीचा कासलेकडून भंग या निमित्तानं तर झालाच, पण त्याचबरोबर कासलेनं केलेल्या आरोपाच्यामुळे ॲट्रॉसिटीचा गुन्हा सुद्धा त्याच्या विरोधात दाखल करण्यात आला आहे. कासले याला त्याच प्रकरणामध्ये ताब्यात घेऊन न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयामध्ये हजर करण्यात आल्याच्या नंतर कासलेच्या संदर्भातली सुनावणी झाली आणि त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कासलेच्या वकिलांनी या निमित्तानं काय म्हटलंय ते ऐकूया.
अट्रॉसिटीज ॲक्टमध्ये अटक करून मान्य न्यायालयात हजर केलं होतं. पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने तपास जो आहे तो श्रीमान गोल्डे साहेब DYSP Beed यांच्याकडे देण्यात आलेला आहे. कासले सरांची एकंदरीत 14 दिवसाची पोलीस कस्टडी पोलिसाकडनं मागवण्यात आलेली होती. त्यावर सरकारी वकिलांचा, आयोंचा आणि आमचा युक्तिवाद झाला. त्या युक्तिवादाच्या अनुषंगाने मान्य न्यायालयाने 21 तारखेपर्यंत म्हणजे 3 दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना मंजूर केली. प्रामुख्याने ती पोलीस कस्टडी याच्यासाठी मागितली होती की त्यांचा जो मोबाईल आहे, ज्या मोबाईलमधून तो व्हिडिओ प्रसारित झाला होता तो मोबाईल जप्त करणं आहे, त्याचा पासवर्ड हस्तगत करणे आहे. त्यानंतर कासले जे आहेत हे मुंबई, त्यानंतर दिल्ली, कर्नाटक, बँगलोर अशा 2-4 राज्यात फिरले आहेत. ते कुणाला भेटले आहेत, काय चर्चा केली आहे या अनुषंगाने, त्याचप्रमाणे त्यांचं कास्ट सर्टिफिकेट हस्तगत करणे आहे या अनुषंगाने, आणि त्यांना आणखीन कुणी मदत केली आहे का या अनुषंगाने तपास करण्याकामी 14 दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने करण्यात आली होती.
कासलेच्याकडून धक्कादायक दाव्यांची मालिका गेला महिनाभर सुरू होती. अटकेच्या आधी सुद्धा तो गप्प बसला नाही. ज्या वेळेला कासले पुण्याच्या विमानतळावर उतरला तेव्हा माध्यमांनी त्याला गराडा घातला आणि या निमित्तानं सुद्धा कासलेनं लांब लचक पत्रकार परिषद घेत आपली वक्तव्य केली. आणि इतकंच नाही तर आपल्या या तमाम वक्तव्यांची पुनरावृत्ती टप्प्याटप्प्यानं तो सातत्यानं करत राहिला.
तुम्ही वाल्मिकरांना अटक झाल्यानंतर त्यांचा एन्काउंटरचा प्लॅन आखला गेला होता आणि तुम्हाला बक्कळ पैसे मिळणार होते त्याच्यामध्ये. मग काय नेमकं सगळं हे झालं आणि ते कोणी ऑफर दिली तुम्हाला?
मी सांगितलं वारंवार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंची ती ऑफर असेल असं मी सांगितलं व्हिडिओमध्ये, आणि कशा प्रकारे होतं आणि एन्काउंटरची ऑफर काय होती मी सगळं माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
पंकजा मुंडेंच्या वेळेस घडलं का लोकसभेचे इलेक्शन? तेव्हा फोन वगैरे आले वाल्मिक कराडांचे, धनंजय मुंडे?
नाही, धनंजय मुंडेच्या PAचा फोन आला होता सकाळी सकाळी, माझ्या कॉल डिटेलमध्ये भेटेल ते.
तेव्हा मग ते कशासाठी आले होते?
हेच की शांत राहा कासले साहेब, शेपवाडीला सुद्धा तुम्ही गडबड करताय, ती गडबड करू नका जास्त, काही लोक आहेत त्यांना त्रास देऊ नका, वेगळ्या भाषेत असं काय ते असं म्हणणार नाहीत, फोनवरती रेकॉर्डिंग असते ना आजकाल की बोगस मतदान होऊ द्या कासले साहेब, असं नाही, प्रेमळ धमकी असतात. EVM मशीनला जी काय ते रात्रभरात करणार होते छेडछाड, ती तुम्ही शांतपणे गप्प बसायचं, त्या ठिकाणी थांबायचंच नाही, निघून जायचं. यासाठी 10 लाख ती लाच होती थोडक्यात, म्हणजे लाच म्हणजे त्यांनी अकाउंट शोधलं बरं का ते, असं मी त्यांना द्या हे बोललोच नाही कधी.
छेडछाड.
त्यांनी ते बघा आजकाल नंबर टाकला ॲक्सिस बँक कुठल्याही, ते अकाउंट नंबर भेटतं आणि त्याच्यावर ते पैसे टाकू.
या सगळ्या वक्तव्यांची पोलीस दलानं गंभीर दखल घेतली. पोलीस सेवा नियमावलीचा कासलेकडून भंग होण्याच्या बरोबरच अटकेमध्ये 24 तास जास्त काळ राहणार असल्यानंही आधीच निलंबित असलेल्या कासलेला आता बडतर्फ करण्यात आलेला आहे. या निमित्तानं पोलिसांनी काय भूमिका घेतली आहे ती पहा. पोलीस असं म्हणतायत की उपनिरीक्षक पदावरच्या रणजीत कासले यांनी त्यांच्या पदाला न शोभून दिसणारं वर्तन केलं असल्यानं त्यांनी केलेल्या चुकीच्या, बेताल आणि बेजबाबदार वक्तव्याच्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाल्यानं त्यांना छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी आदेश काढून सेवेतून बडतर्फ केलं आहे. या निमित्तानं एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की कासले जेव्हा विमानतळावर उतरला त्याच दिवशी त्याच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान रणजीत कासले हा विश्वासार्ह नसल्याचं दस्तूरखुद्द सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया म्हणतात. दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये आघाडी उघडलेली असताना कासलेच्या बाबत मात्र त्यांची वेगळी भूमिका दिसते आहे.
अतिशय विचित्र आणि विक्षिप्त असा हा माणूस आहे. त्याचे आधीचे व्हिडिओज अतिशय मद्यधुंद अवस्थेतले देखील बघितले आणि मला तर प्रश्न पडतो की मग अधिकारी असताना ही माणसं काय करत होती? जर तुम्हाला एवढं शहाणपण होतं तर तुम्ही अधिकारी असताना काहीच कारवाई का नाही केली? कुठेतरी खळबळ करायची, काहीतरी वाटेल ते बोलायचं आणि त्याचे व्हिडिओज बनवायचे, हाच त्याचा कार्यक्रम आहे असं मला वाटतं.
विशेष या भागात तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.